हे असे मासे घेतले ते एकच नंबर, इतके भारी आहेत नाही मासे.
बघा.
बघा इतके मासे आणल्यात नदीवर. तर आता आहे ना आंघोळ करून बसलो इथंच बाहेरच्या रूममध्ये आणि अजून तर माशाला जायचा काहीच अजिबात प्लॅन नाही झाला, कारण तर आहे ना नदीला पाणी सोडलंय आणि जाळे तर काही थांबत नाही, काहीच ठिकाणी थांबतात पण मासे भेटले तर भेटले, नाही तर नाही भेटत. तर आता आहे ना जेवण आणलंय पिंकीने, तर नाश्ता करायचा आहे पाहिलं तर दाखव बरं पिंकी काय काय आणलंय. बघा काय आहे ते,
पिवळा भात आणि मिरच्याचा ठेचा सुकट टाकून.
<laughs> बघा पिंकीने बनवलंय आणि आता तोच खाणार आहे आणि नाश्ता होईल, मग बघू काय प्लॅन होतंय, तुम्हाला नक्कीच दाखवतोय. तर बघा रात्रीचा भात राहिलेला तर पिंकीने ना पिवळा बनवून दिलाय, त्याच्या संग सुकट टाकून ना मिरचीचा ठेचा आहे, तर जेवतोय. तर घरनं आहे ना नदीला आलोय आणि आजच्याला पिंकी काही संग आले नाही, कारण तर आहे ना काम आहेत, घरचं काम आहे, त्याच्यामुळे थांबले आजच्याला पिंकी. आणि मी एकटाच आलोय आजच्याला, रोहिदास पण नाही संग. आणि बघू आता तर आहे ना टूप फुगून घ्यायची पहिले, तर त्याच्यानंतर आहे ना जाळे लावायच्यात. बघू कोणते मासे सापडतात आणि जर सापडलेच तर तुम्हाला सुद्धा दाखवतोय. आणि त्याच्यानंतर आहे ना दुपारच्या टायमिंगमध्ये आहे ना पिंकीला आणू घरनं एखाद्या वेळेस. बघू मासे किती कसे काय भेटतात ना त्याच्यावर सगळं. जर मासे भेटलेच तर मग इथं जिवंत ठेवू मासे आणि पिंकीला घेऊन घरनं येऊ आपण. बघू पहिलं तर आहे ना जाळे लावायला लागणार आहे. आता उशीरसुद्धा झालं आहे, 10 वाजून गेलेत आता. आता उशिराने झालो आहे आजच्याला. बघू किती मासे भेटतात, कारण तर आहे ना नदीला पाणीसुद्धा आहे आणि प्लॅन तर नव्हता यायचा नदीवरती, तरीसुद्धा आलोय. बघू भेटले तर भेटले. तर आलोय पाण्यातनं बाहेर निघून आणि आता आहे ना पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यामुळे ना लवकरच पाण्यामधनं बाहेर निघून आलोय. आणि मासेसुद्धा आहे ना भेटल्यात, जास्त तर नाही पण थोडेफार भेटल्यात. मार्केटला तर जायला जमन. आणि आता आहे ना मासे घेऊन घरी जाणार आहे. टुपाची हवासुद्धा आहे ना सोडून दिली बघा इथं. त्याच्यानंतर पहिले तर जाळे घेऊ भरून पिशव्यांमध्ये आणि मग मासे काढू आणि घरी जाऊ. आणि घरी जाऊन आहे ना एखाद्या वेळेस माशाची रेसिपीसुद्धा बनवू, बघू थोड्या वेळाने दाखवतोच. तर आता आहे ना मासेसुद्धा काढून घेतल्यात बघा इकडं पिशवीमध्ये ठेवल्यात. आणि हे दोन जाळेसुद्धा बाकी राहिल्यात, ते सुद्धा आहे ना ह्याच्यामध्येच ठेवणार आहे, कारण तर पिशवीसुद्धा मोठी आणि मासे पण जरा कमीच आहेत, तर हे दोन जाळे बसते त्याच्यामध्ये. मासे तर एकदम मोठे मोठे साईजचे आहेत, बारीक मोठे सगळे आहेत, तुम्हाला दाखवतो आता.
बघू शकता एकदम आताच काढल्यात आणि जिवंत आहेत सगळी. बघा एकदम मोठे मोठे मासे आहेत, पण आता आहे ना बरोबर दिसायचे नाही, तर घरीच जाणार आहे आता. घरी जाऊन आहे ना काढू पाटीमध्ये, मग चांगले दिसतील, परत एकदा दाखवतोच तुम्हाला. तर चला आता आहे ना घरीच भेटू. तर आता आहे ना घरी सुद्धा येऊन पोहोचलोय. बघा पिंकी झोपलेले आणि झोपातून उठलेले बघा आताच, कारण तर आजच्याला ना पिंकी घरी आराम करत होते. बघा मी मासे पण घेऊन आलोय. बघा आता वाचायच्यात. बघा इतके मासे आणल्यात नदीवरनं आणि बघा एकदम मोठे मोठे मासे आहेत. तर आजच्याला सुद्धा आहे ना बघा तीनच वाळंजा सापडल्यात आजच्याला. इथं एक आहे आणि ती एक आहे, इथं दोन आहेत, मग तीन झाले सगळ्या, तीन आहेत. बघा एकदम मोठ्या साईजचे चिलपे. पिंके उचल बरं.
कशी दाखव ना वर. नाही दिसलं पाते कड्या वज आहे. मस्त दिसते.
बघा एकच नंबर मासे आहेत. आणि आता आहे ना तीन वाळंजा, त्याच्या एखाद वेळेस रेसिपी बनवायला लागणार आहे. हे समनते तू खाशील का? हा समनते तू खाशील का? ए छाया तू खाशील का? काय ओळंजी तू? हे अनुष्का आणि तू? तर बघा बिना काट्यावाला मासे आहे ना जास्त भेटत नाही. त्या दिवशी इतके भेटलेले ना, तर तरीसुद्धा आहे ना घरी का आणायला जमले नाही. तर आजच्याला घरी आलोय, तर आता ह्याचीच रेसिपी बनवू, एकच नंबर होणार आहे. तर आता आहे ना माशाची रेसिपी बनवायची आणि एकदम भारी मासा आहे तो. तर मागच्या वेळेस ना नदीवरती सुद्धा बनवलेला, पण बारकांल्या पोरांना काय अजिबातच खायला काय भेटले नाही ते मासे. तर आजच्याला घरी आलोय, तर बनवू आता. बघा आता आहे ना पिंकी ते घेते मासे. बघा दिसतात किती भारी. बघा हे असे मासे घेतले ते एकच नंबर, इतके भारी आहेत नाही मासे, अजिबात काटे नसतात ह्याला. आणि अख्खी सगळे ना आपल्या घरामधले पोरं बारीक बारीक आहे ना खाऊ शकतात. तर आता पिंकी साफ करून घेते, दिसतात बघा किती भारी. ह्याची रेसिपी बनवायची आजच्याला.
ओके तुझ्या.
हे समनते साईडला थांब, आता मासे साफ करतो वेळेस.
हे पिंके, घाण नसते ना त्याच्यामध्ये जास्त?
त्याला कायच घाण नसते.
उगाच थोडी असते ना.
एवढीच घाण.
बघा घाण, बघा किती कमी, इतकीच घाण, अजिबातच घाण सुद्धा नसते त्याला. आणि एकदम नुसतं मांस असते ते माशांचं. बघा दिसायला इतके भारी आहेत ना ते मासे. तीनच लागल्यात आजच्याला जाळ्याला. काय?
अंडे आहे त्यांना.
अंडे आहेत ना. बघा आता अंड्यावरचे मासे झालेत.
अंड्यावरचे आहे ते.
आणि अंड्यावरचे मासे ते म्हणलं इतकं भारी कालवण होणार आहे ना. तरी हेच मासे सगळ्यात महाग आहेत, पण आजच्याला ना त्याचं कालवण बनवायचं आहे घरीच. बघा मासे आहे ना साफ करून झाल्यात आणि त्याचा कचरा बघा किती कमी निघाला, इतकाच कचरा निघालाय त्याचा. आणि इतके मासे आहेत एकदम भारीतले मासे, बिगर काट्याचे मासे. तर आता आहे ना पिंकी सुद्धा मासे साफ करून घेऊन आले बघा, म्हणजे घेऊन आले मासे तर साफ करून झाल्यात. तर चला आता रेसिपी बनवते ना पिंकी, ते तुम्हाला दाखवते. तर पहिले तर आहे ना पिंकी आता लसूण सोलून घेते, त्याच्यानंतर मग इथं मासे ठेवल्यात त्याची रेसिपी बनवायची. तर घरच्या आजच्याला रेसिपी असणार आहे आणि भारी तर होणारच आहे, कारण तर पोरंसुद्धा खायला आहेत आणि पोरांना काही जास्त मासे खायला भेटत नाही. आपण नदीवरती जातोय आणि नदीवरती थोडेफार रेसिपी बनवतोय, त्याच्यानंतर मार्केटला जातोय. तर आजच्याला आहे ना घरी आणल्यात मासे, तर हाय टाईम उशीर हाय, अजून बराच वेळ आहे, त्याच्यानंतर मार्केटला जातोय मग जेवून. बघा रोहिदास सुद्धा आलाय आता. शालू आणि रोहिदास गेलता दुसऱ्या साईडला, त्यांना जरा कमीच मासे सापडलेत, कारण तर आहे ना पाणी जे मेन म्हणजे जास्त आणि त्याच्यामुळे ना मासे जरा कमी कमी सापडायला लागलेत बघा.
उजेडातले मारा.
तरीसुद्धा आहे ना मस्त सापडलेत, इतके सापडले ना तरीसुद्धा मग तिकडं पण मासे आणलेत मी आणि ते आणि हे असे मिळून आहे ना बरेचसे मासे होतील, मग पाटी भरून तर होतीलच मासे. बघा ह्या लोळ्या आहेत या साईडला बघा, एकदम भारी लोळे आहेत आणि त्या साईडला आहे ना आंबळे आहेत, या साईडच्या आंबळे आहेत ह्या सगळ्या. तर थोडे लवकर आले असते ना तर आपण आंबळ्याची सुद्धा आहे ना रेसिपी बनवली असती एखाद्या वेळेस. तर आता आहे ना वळंजी मासे आपण कापून घेतल्यात, त्याच्यामुळे आहे ना काही जमायचं नाही आता. बघा एकदम भारी दिसतात बघा मासे.
कसं आवडतो.
कधी कधी आहे ना आखे फुल पाटी भरून भेटतात मासे हे असले लोळ्या आंबळ्या.
जिवंत असेल लोळा.
तर आजच्याला एकदमच मग कमी सापडल्यात बघा, कारण तर आहे ना नदीला पाणी सोडलंय भरपूर आणि त्याच्यामुळे ना मासे सापडतच ना अजिबातच. हे सामान ते तू काही कच्चेच खाते का आता?
बघा इथं सुद्धा एक वळंजे ही.
पाण्यात ना.
तर बघा एकच नंबर मासे आणि मासे इकडं ठेवल्यात, मासे साफ केल्यात. आणि या साईडला सुद्धा बघा सगळं काय माशामध्ये टाकायला घेतलंय. या साईडला मसाले सुद्धा आहे ना काढून ठेवल्यात पिंकीने.
कढई सुद्धा तापत ठेवली आणि आता तेल वतून घेते.
हा
कढई तर तापली चांगली.
बघू आजच्याला घरची कशी काय रेसिपी बनवते पिंकी. पहिले काय टाकून घेते? लसूण.
पहिलं लसूण टाकून घेणार आहे, मिरच्या आणि कांदा पण टाकणार आहे लगेच. तेल लई तापले,
हा
मिरच्या मग जळणार नाही. थोडंसं मीठ टाकते कांदा शिजायला. आता टोमॅटो टाकून घेते, मसाला टाकून घेते. मासे टाकून घेणार आहे आता. हे शिजलाय कांदा, मसाले टाकलेले ते. मीठ टाकलाय आता, तर पाणी टाकून घेते. कालवण काही लय नाही ठेवणार, थोडंसंच ठेवणार आहे.
तर आता आहे ना कालवून घातलंय, या साईडला शिजत घातलंय आणि चपात्या बनवायच्यात, जास्त तर नाही, 3-4 बनवू. तर आता आहे ना पिंकी बघा चपात्या सुद्धा आहे ना बनवून घेते. किती बनवते पिंकी? 2.
दोन बनवते.
कालवून झाले वाटतं पिंकी ना.
हा, उतरून घेते ते आधी
बघा कालवून तर एक नंबर झाले, जबरदस्त.
साईडला.
आता आहे ना फक्त चपाती बनवल्याच्या नंतर लगेचच जेवायला बसायचंय.
मग आपल्याला जायचं आहे पण ना.
हा मार्केटला सुद्धा आहे ना जायचंय, बाकीचे मासे आहेत ना ते घेऊन मार्केटला जायचंय.
बघा ताट पण वाढलाय मी, इथं थोडा भात ठेवलाय ताटात, इथं चपाती पहिलीच झाली आणि तर गॅसवरती पण आहे एक. तर आधी ताट देऊ यो. बघा दुपारचं जेवण आहे हे बघा.
इतकं भारी लागतंय. बघा इथे आहे ना दोघी जणी जेवायला बसल्यात. मागाशी आहे ना ते आंघोळ करायला गेलते हे दोघी पण, कारण तर ऊन होतंय ना इतकं, त्याच्यामुळं उन्हामध्ये आंघोळ करायला गेलते इथं नहाणीमध्ये. बघा अनुष्काने तर ना डोकंच घेतलंय वळजीचं आणि भाकर आहे बारके, चपाती, भात पण घेतलाय. बघा एक नंबर घेतलाय अनुष्काने. आणि इकडे छाया बघा, छाया तू संपवला का मासा? <laughs> छायाने संपवलाय बघा. हे कसं लागतंय अनुष्का? तू नाही जेवले ना अजून? खा ना आणि सांग कसं लागतंय ते.
बघा पाटी बांधली, सगळं उरकलंय, पिशवीत पण मासे भरलेत मी. आता चाललोय आम्ही.
तर मार्केटला सुद्धा आहे ना येऊन पोहोचला आता आहे ना. घे चल पाटे आहे ना मासे घेऊन खाली जाऊ तिकडं. आणि पाटेमध्ये वतल्याच्या ना परत एकदा दाखवतो तुम्हाला, कारण तर कानुशे मासे आहेत आणि दुसरे तर मासे जास्त नाही.
पण नाही.
डोळे आहे ना, डोळे.
तर बघा ते मासे होते ना लोळे बारीक बारीक आंबळ्या आणि लोळे ते सगळे संपलेत आता आणि आता मोठेच मासे राहिलेत. तर बघा इतके मासे सापडलेले मला मोठे मोठे. आणि जे रोहिदासने आणलेले ना बारीक मासे लोळे आणि आंबळे ते सगळे संपलेत, उगाच थोडे मासे राहिले तिथे या साईडला.
ए बा, अर्धा किलो
बघा बरेचसे कानुशे घेतलेत आणि आता आहे ना पिंकी पहिले तर त्याचे सगळे माशांचे ना खवले काढून घेते.
3 किलो घेतलं.
तर 3 किलो घेतलेत सगळे मासे आणि तर आहे ना पीस बनवायचे.
असे.
बारीक बारीक हा.
हो, काय करतोय?
येऊ 1 किलो करा आपल्याला.
बघा आता आहे ना पिंकीने चिलापी कापायला घेतले, एकच सापडलेले आजच्याला, पण एकदम मोठ्या साईजचे बघा. तर बघा मासे सुद्धा संपून आले पिंकी, आणि आता आहे ना गाडी सुद्धा बघा काढले आम्ही. तर निघालो आता घरी. लवकरच संपले नाही का पिंकी आजच्याला?
हा,
मासे पाटी भरून होते तरी सुद्धा आहे ना संपले लवकरच, कारण तर मोठे होते मासे बाकीचे आणि थोडे लोळे होते ना ते तर लगेचच संपले.
संपले लगेच आज.
लोळ्यांना आता आहे ना गिराईक वाढले आणि आंबळे होते थोडे, आणि कानुशे बाकीचे होते ते सगळे संपल्यात. तर चला घरी आता भेटू, आणि रस्त्यात काय घ्यायचा प्लॅन झाला तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतोय. तर आता इथं थांबलोय, खायला घेते पिंकी. तर बघा पिंकी आली त्या साईडने खायला घेऊन. काय काय आणलं पिंकी?
चिक्कू आणलाय आणि कलिंगड.
तर बघा चिक्कू आणि कलिंगड आणलंय. तर चला आता घरीच भेटू. तर बघा आजच्याला ना कोळंबी आणले मार्केटवरनं येता येता नाही का पिंके?
हा,
आजच्याला मासे पण लवकर संपले ना,
येता येता कोलंबी पण आणली मार्केटवरनं. बघा,
एकदम मोठ्या साईजचे आणले ना पिंके.
मोठ्या साईजची आणली.
साफ करता येतात का तुला?
हा बघा, ही घाण पण काढायची अशी इथं असते घाण.
हा तारा तारा असते एक त्याच्यात घालण्याची नाही का?
हा का मस्त साफ झाली बघा कोलंबी.
बघा इतक्या साफ करून घेतल्यात आणि इतक्या आहेत अजून नाही का?
हा, मी आता साफ करते. इथं पण कचरा असतोय थोडा, तो पण काढून घ्यायचा असा.
हा
बघा, कायच कचरा नाही राहत त्याच्यात.
एकदम भारी. तर आजच्याला ना लवकरच मासे संपले आणि घरी सुद्धा आहे ना लवकरच आलोय, म्हणजे दिवस घेऊनच घरी आलोय आजच्याला. तर काय वेळच एकदम अंधार पडतोय मार्केटलाच, पण आज आहे ना मासे कमी होते मार्केटला, त्याच्यामुळे लवकर संपले आणि जास्त पण मासे नव्हते आमचे. तर येता येता ना कोळंबी सुद्धा आणली आणि आजच्याला आहे ना कोळंबीचं कालवण बनवायचं आहे. तर पिंकीने साफ करून तर घेतल्यात आणि बाकीचे राहिल्यात थोडेफार अजून झाल्यातच आता. तर चला, व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.